सादर करीत आहे मनाचे श्लोक एकशे बासष्ट ते एकशे बहात्तर. राग भैरव. आ आ आ आ आ. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनिती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परिअंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडित गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतेला, परिअंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांतावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी बाधू शकेते. नसे अंत अनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हा निरसावा. गुणे विण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवो नाठवावा.
देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेट घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. असे सारसाचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्म रे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली.